नमस्कार, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर हा सण 2 दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगी आणि दुसरा दिवस संक्रांतीचा. तर भोगीच्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी, या भाजीला lekurvali bhaji असेही म्हणतात. तर ही भाजी कढईत न बनवता झटपट कुकरमध्ये बनवून दाखवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बघूयात. तर इथे मला ज्या मार्केटमध्ये अवेलेबल झाल्या त्या भाज्याच मी घेऊन इथे ही भोगीची भाजी तयार केलेली आहे. मस्त असं गरम गरम भाजीवरती इथे मी तीळ टाकून घेतलेले आहेत आणि इथे झटपट अशी आपली इथे बाजरीची भाकर आणि सोबतच बघू शकता मिक्स इथे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे दाखवल्याप्रमाणे सर्व भाज्या अर्धी वाटी प्रमाणात घेतलेल्या आहेत. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा घ्यायच्या आहेत. तर ह्या भाज्या मी अगोदरच स्वच्छ निवडून ठेवल्या होत्या. तर आता यासाठी वाटणासाठी आपण इथे बघू शकता काय साहित्य घ्यायचं ते. इथे कढईमध्ये मी अगोदर खोबरं घेतलेलं आहे. तर हे किसलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं, ते इथे मी 2 मोठे चमचे घेतलेले आहे. आता छान गोल्डन कलर येईस तोपर्यंत आपण परतून घेऊयात. आता यामध्ये मी गावठी तीळ घातलेले आहेत, ह्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर इथे 2 चमचे तीळ मी घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण इथे तडतडच तोपर्यंत आपण व्यवस्थित असे छान भाजून घेणार आहोत. आता हे छान असं मस्त भाजून झालेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये मी इथे आता वाटणासाठी कांदासुद्धा आपण मी चिरून ठेवलेला आहे. इथे एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर इथे कांदा परतून झालेला आहे, मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. त्यामध्ये लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. आता लसूण पाकळ्या 2 मिनिटं चांगल्या परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे मी इथे, साधारण 1 चमचा तेल मी इथे घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण एकजीव करून भाजून घेऊयात. आता त्यामध्ये अद्रक घातलेलं आहे मी इथे बघू शकता, पाव इंच अद्रकचे तुकडे मी इथे घातलेले आहेत. आता हे सुद्धा आपण 2 मिनिटं चांगलं परतून त्यामध्ये मी बघू शकता इथे टोमॅटो घातलेला आहे. मी रफ चॉप करून घेतलेला आहे टोमॅटो. आता व्यवस्थित आपण हे एकजीव करून घेऊयात. तर हा मसाला छानपैकी असा भाजून झाला तर त्यावरती मी इथे कोथिंबीर काड्यांसकट इथे घातलेली आहे, ती सुद्धा 2 मिनिटं परतून आपण गॅस बंद करून घेऊयात आणि मसाला थोडा थंड करून घेऊयात. मसाला थंड होतोय तोपर्यंत इथे मी बघू शकता तीळ आणि खोबरं इथे वाटून घेणार आहे. आता इथे तीळ आणि खोबरं वाटून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण भाजलेला कांदा घालूयात. त्यामध्ये सोबतच मी थोडेसे इथे मसाले घालून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हळद, गरम मसाला आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजे भाजीला आणखीनच चव येते. तर आता हे पुन्हा आपण पाणी घालून वाटून घेऊयात. चला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे, सोबतच राई जिरे घालायचे आहेत आपल्याला. आता इथे राई जिरे मी अर्धा चमचा अर्धा चमचा अशा प्रमाणात घातलेला आहे. जिरे चांगले तडतडले की आपण केलेलं वाटण ह्यामध्ये घालून घेऊयात. आता हे वाटण आपल्याला 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता हे छान असं तेल सुटेस तोपर्यंत आपण वाटण यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालायचे आहेत. तर मसाले मी तुम्हाला सांगते. तर इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आपल्याकडे जो असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये हळद पावडर घालायची आहे आणि धनेपूड घालून मी ते मसाले चांगलं पूर्ण मिक्स करून घेतलेले आहेत. आता बघू शकता छान तिथे तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण सर्व भाज्या घालून घेऊयात. तर इथे मी वांगी आणि बटाटा कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घातलेला आहे. आता सर्व ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत त्या इथे घालून घेऊयात. मस्त अशा या भाज्या आपण आता इथे परतून घेणार आहोत. इथे मी वाटाणा, वालपापडी, हरभरा, थोडे शेंगदाणे आणि गाजराचे काप घेतलेले आहेत. तर हे सर्व भाज्या आपण इथे घालून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर उसाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये थोडासा गूळसुद्धा घालू शकता. तर मला ज्या मार्केटमध्ये अवेलेबल झाल्या त्या सर्व भाज्या मी इथे घातलेल्या आहेत. आता व्यवस्थित एकदा आपण अशा भाज्या एक व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. छान असा मसाला त्याला इथे लागला जाईल. आता 1 मिनिटभर परतून झालेला आहे. तर आता बघू शकता यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जसं दाटसर हवं आहे किंवा पातळ हवं आहे तसं तुम्ही इथे पाणी घालायचं आहे. आता पुन्हा एकदा मिक्सअप करून घेऊया आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता इथे मीठ घालून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. आणि आपण ही भाजी झटपट बनवतोय त्यामुळे आता आपण इथे कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि ही भाजी आपल्याला 5 ते 6 शिट्या होईस तोपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर इथे कुकरच्या शिट्या होत आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर इथे कुकर थंड झालेले आहेत, आपण उघडून घेऊयात. तर बघू शकता इथे मस्त अशी भाजी मऊसूत अशी शिजलेली आहे, की ते छान तरीसुद्धा आलेली आहे. तर आपण सर्विंग करून घेऊयात. तर इथे आपली भोगीची भाजी छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर ताटामध्ये मी इथे तुम्हाला वाढून दाखवलेली आहे, सोबतच तीळ लावलेली भाकरी दाखवलेली आहे. इथे कांद्याची पात आहे, गाजराचे तुकडे आणि इथे बघू शकता तिळाचे लाडू ठेवलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओमध्ये मी याची लिंक तुम्हाला देणारच आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. इथे ताट सर्विंग करून झालेले आहे. तर आजची भोगीची थाळी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.